राज्य उत्पादन शुल्क विभागाची लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध मद्यावर कारवाई, तीन लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल केला जप्त. उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने लातूर जिल्ह्यात पंधरा जून ते एकोणवीस जून दरम्यान विशेष मोहीम राबवून विविध ठिकाणी अवैध दारूवर कारवाई करून तीन लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उदगीर तालुक्यातील डोंगर शेडकी तांडा, लातूर येथील वसंतनगर तांडा, रेणापूर येथील कोळगाव तांडा, निलंगा तालुक्यातील कोराळी तांडा येथे अवैध दारूवर छापा टाकून तीन लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एकवीस गुन्हे नोंदवून तेवीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई उदगीर विभागाचे निरीक्षक रमेश चाटे, आर एस कोतवाल, दुय्यम निरीक्षक ए के शिंदे, बी आर वाघमोडे, एन पी रोटे, दुय्यम निरीक्षक गणेश गोले, N T Gunale, J R Pawar, S V Kendre, S G Kale, S S Salunke आदींच्या पथकाने केली असल्याची माहिती उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, उपसंपादक, लातूर.